जय जगदंब, नमो आदेश, जय मल्हार. मी प्राध्यापक आंधळे सर आपलं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आहे मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा, म्हणजेच काय तर खंडोबाच्या नवरात्राचा या ठिकाणी असणारा पहिला दिवस म्हणजे पहिली माळ. या निमित्ताने आज आपण एक अत्यंत रोचक आणि गुप्त माहितीचा व्हिडिओ समोर घेऊन येत आहोत. तो व्हिडिओ असा की महाराष्ट्रामध्ये असणारे दोन त्या ठिकाणचे कुलपुरुष कुलदैवत, कुलपुरुष म्हणजे पुरुष दैवत असणारा कुलदैवत. आता यापैकी प्रमुख म्हणजे असणारा जेजुरीचा खंडोबा किंवा खंडोबाची इतरही अनेक जी स्थानं आहेत त्या स्थानावरती असणारा मल्हारी मार्तंड खंडोबा आणि दुसरं स्थान म्हणजे वाडी रत्नागिरी येथील ज्योतिबा. आता खंडोबा असो किंवा ज्योतिबा हे त्या ठिकाणी शंकराचे अवतार मानले जातात, परंतु खंडोबा आणि ज्योतिबा या दोनही देवांचं मातृस्थान असणारी एक देवी ही सुद्धा या ठिकाणी अस्तित्वामध्ये आहे. ती आपल्या सर्वांना सुपरिचित सुद्धा आहे, परंतु आंतररहस्य माहीत नसल्यामुळे आपल्याला नेमकं खंडोबा आणि ज्योतिबा या दोन पुरुष देवांची कुलदेवता कोण किंवा त्यांची मातृदेवता कोण किंवा थोडक्यामध्ये आपण त्यांना माते समान असणारं देवीचं शक्तिपीठ कोणतं याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवात इथून होईल. तुम्ही म्हणाल की ज्योतिबा आणि खंडोबा हे तर स्वतः देव आहे, मग त्यांची माता कशी राहील, त्यांची कुलस्वामिनी कशी राहील, त्यांची इष्टदेवता कशी राहील? तर बघा, ज्या वेळेला देवी देवता हे त्या ठिकाणी मनुष्य देह धारण करतात त्यावेळेला मनुष्य प्रकारच्या सर्व लीला या देवी देवतांना प्राप्त होतात. जसं की त्या ठिकाणी असणारे राम अवतार आहे. राम हा विष्णूचा अवतार होता, परंतु राम अवतार ज्या वेळेला विष्णूने धारण केला त्यावेळेला समाजाच्या रीतीभातीप्रमाणे त्या ठिकाणी वशिष्ठ यांना त्यांना कुलगुरू करून घ्यावं लागलं. त्याबरोबरच विश्वामित्र यांना सुद्धा आदर सत्कार देऊन त्यांच्याकडून त्यांनी काही अस्त्र आणि विद्या प्राप्त केल्या. जनक राजाच्या दरबारी जाऊन त्या ठिकाणी स्वयंवरामध्ये पैज जिंकली आणि सीतामातेसोबत लग्न केलं. आता राम यांनी त्या ठिकाणी पुरुष जन्मामध्ये मनुष्य देहामध्ये ज्या ज्या लीला करायच्या होत्या त्या मनुष्य देहाला साजेशा लीला करून दाखवल्या. त्याच पद्धतीनुसार 16 लीलांनी युक्त असणारा कृष्ण अवतार झाला, हा सुद्धा विष्णूचा अवतार, साक्षात भगवंत. परंतु भगवंताने त्या ठिकाणी असणारी दह्यादुधाची चोरी करून त्या ठिकाणी माखन चोरी ही लीला करून दाखवली. गवळणींची वस्त्र चोरी करून त्यांची मडकी फोडून त्या ठिकाणी रासलीला करून दाखवली. कंसवध करून त्या ठिकाणी स्वतःचा वीरपणा दाखवला. त्याबरोबरच अर्जुनाला गीतेचा उपदेश देऊन त्या ठिकाणी जगावरती गीतासारखा थोर ग्रंथ देऊन उपकार सुद्धा केले. सांगायचा उद्देश काय, मडकी फोडणे, एखाद्या दैत्याचा वध करणे, ते त्या ठिकाणी गोपिकांची छेडखानी करणे, या सर्व गोष्टी भगवान कृष्णाला का कराव्या लागल्या स्वतः परमेश्वराचा अवतार असून सुद्धा? कारण त्यांनी मनुष्य अवतार धारण केला होता.
मनुष्यांना समजतील असे नियम त्या ठिकाणी परमेश्वराला सुद्धा धारण करावे लागतात. त्याचबरोबर जेजुरीचा असणारा देव खंडोबा यांनी स्वतःची राजधानी जेजुरी बनवली होती. जेजुरी नगरीवरती त्याने म्हाळसा राणीसोबत राज्य केलं होतं आणि म्हणून मनुष्याप्रमाणेच सर्व लीला खंडोबाला सुद्धा कराव्या लागल्या. त्यातील सर्वात प्रसिद्ध लीला म्हणजे त्यांनी बानुबाईसोबत प्रेमविवाह केला. आता देव आहे, शंकराचा अवतार आहे, मग त्याला नेमकं प्रेमविवाह करण्याची गरज ती काय? परंतु मनुष्य देहाला साजेशा लीला त्यांनी केल्या. त्याबरोबरच म्हाळसा राणीने खंडेरायाला वृद्ध होण्याचा शाप दिला. म्हाळसा म्हणजे त्या ठिकाणी मोहिनी अवतार, पार्वती स्वरूप, स्वतः आदिशक्तीचा अंश असणाऱ्या म्हाळसा राणीने खंडेरायाला शाप का बरं द्यावा? परंतु मनुष्य सुलभ लीला त्या ठिकाणी त्यांना करावी लागली. याबरोबरच ज्योतिबा असेल, खंडोबा असेल, इतर अनेक देवी देवतांचे अवतार असतील, यांना मनुष्य देहाप्रमाणे लीला कराव्या लागतात. मनुष्यांप्रमाणे त्यांना नियमसुद्धा लागू होतात आणि त्या ठिकाणी मनुष्यांना साजेसे त्यांचे रीतिरिवाजसुद्धा असतात. आता या ठिकाणी आपण येऊया सर्वात प्रथम वाडी रत्नागिरी येथील ज्योतिबा देवाबद्दल. बघा, वाडी रत्नागिरीचा देव ज्योतिबा हा त्या ठिकाणी शंकराचा पूर्णावतार तर आहेच आहे, परंतु जर आपण केदार विजय किंवा केदार महात्म्य हा ग्रंथ जर वाचला तर या ग्रंथामध्ये आपल्याला त्या ठिकाणी उल्लेख आढळतो की भगवान शिवाचा पूर्णावतार जरी असला तरी सुद्धा त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिगुण देवांच्या संयुक्त अवतारामध्ये ज्योतिबा अवतार झाला असं वर्णन आपल्याला आढळतं. म्हणजे जरी तो पूर्ण शिव अवतार असला, शंकराचा अवतार असला तरी त्यामध्ये काही विष्णू तत्व सुद्धा आहे, ब्रह्माचं तत्व सुद्धा आहे, 33 कोटी देवी देवतांचं तत्व सुद्धा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमदग्नी ऋषींनी जो क्रोध त्याग केला होता त्या क्रोधाला या ठिकाणी स्वतःच्या पूर्ण शरीरामध्ये ज्योतिबाने धारण केलं आणि युद्ध समाप्तीनंतर याच क्रोधाचं रूपांतरण त्यांनी स्वतःच्या कट्यारीमध्ये केलं. म्हणजे ज्योतिबाच्या कमरेला लटकणारी कट्यार म्हणजेच त्या ठिकाणी जमदग्नी ऋषींचा क्रोध आहे. आता हे जमदग्नी ऋषी कोण? तर महाविष्णूचे सहावे पूर्णावतार असणारे भगवान परशुराम यांचे पिता. भगवान परशुराम यांची आई म्हणजे रेणुका माता. आणि त्यामुळेच या ठिकाणी भगवान विष्णूच्या अवतारामध्ये ज्या रेणुकेने स्वतःच्या उदरामध्ये भगवान परशुरामाला वाढवलं, त्या परशुराम अवतारामध्ये रेणुका मातेने परशुरामाला वचन मागितलं होतं की या जन्मामध्ये जमदग्नी ऋषींच्या हत्येमुळे मी माहूरगडावरती सती जाते, परंतु माझ्या पतीसोबत माझं पुनःमिलन केव्हा होईल? त्यावेळेला परशुरामाने रेणुका मातेला वचन दिलं की या अवतारामध्ये जरी तू माझ्या पित्यासोबत सती गेलीस, तुमचा संसार अर्धवट राहिला, तरी पुन्हा जेव्हा मी नवीन अवतार धारण करेल, या नवीन अवतारामध्ये मी माझ्या पित्याची आणि तुझी म्हणजेच रेणुका मातेची आणि जमदग्नी ऋषींची भेट घडवून देईल आणि तुमचा विवाह सुद्धा लावेल, असं वचन महाविष्णूच्या अवतार असणाऱ्या परशुरामाने रेणुका मातेला दिलं आणि रेणुका माहूरगडावरती सती गेली.
आता ज्या वेळेला या ठिकाणी केदार भैरवाचा म्हणजे केदारनाथाचा अवतार झाला, म्हणजेच आपल्या ज्योतिबाचा अवतार झाला, या ज्योतिबाच्या अवतारामध्ये विष्णू तत्व आहे हे आपण मगाशी पाहिलं, म्हणजेच परशुरामाचं तत्व आहे हे आपण पाहिलं. आणि पूर्वजन्मामध्ये रेणुका मातेला जे वचन त्यांनी दिलं होतं की मी नवीन अवतारामध्ये माझ्या पित्याचं आणि तुझं लग्न लावून देईल, तेच वचन पूर्ण करण्यासाठी दर चैत्र यात्रेच्या वेळेला वाडी रत्नागिरीच्या मंदिरावरती यमाई देवीच्या परिसरामध्ये यमाई देवीचं आणि जमदग्नी ऋषींचं लग्न लावलं जातं. आता हे लग्न कसं लावलं जातं, तर ज्योतिबाच्या कमरेमध्ये असणारी कट्यार म्हणजेच जमदग्नी ऋषींचा क्रोध आहे, म्हणजेच जमदग्नी ऋषी आहे आणि स्वतःच्या कट्यारीसोबत ज्योतिबा हे यमाईचं लग्न लावून देतात. यमाई म्हणजे साक्षात रेणुकेचा पूर्ण अवतार, म्हणजे साक्षात रेणुका. औंधासूर दैत्याचा वध करण्यासाठी माहूरगड निवासिनी रेणुका मातेने जो अवतार धारण केला त्या अवताराला यमाई म्हणण्यात आलं. औंधासुराच्या वधासाठी सर्व देवतांनी रेणुका मातेला माई ये, माई ये, माई ये अशी हाक मारली आणि ये माई किंवा माई ये या शब्दापासून यमाई हा शब्द तयार झाला. आता या ठिकाणी जे ज्योतिबांनी वचन दिलं होतं त्या वचनाप्रमाणे त्यांनी स्वतःची माता रेणुका आणि पिता जमदग्नी यांचा कट्यार स्वरूपामध्ये विवाह लावून देण्याची प्रथा सुरू केली. ती आजसुद्धा चैत्र यात्रेच्या निमित्ताने पाळली जाते. म्हणजे या ठिकाणी सरळ सरळ स्पष्ट होतं की या ठिकाणी केदारनाथ म्हणजेच असणाऱ्या ज्योतिबाचे पिता हे महर्षी जमदग्नी आहे, तर त्यांची माता ही रेणुका आहे, म्हणजेच ज्योतिबाची आई रेणुका देवी आहे. आता वळूया आपण आपल्या खंडेरायाकडे म्हणजेच मल्हारी मार्तंडाकडे. बघा, मल्हारी मार्तंड यांचं मूळ जे स्थान आहे, प्रथम जे स्थान आहे ते म्हणजे आदी मैलार. आदी मैलार या स्थानामध्ये जवळच असणाऱ्या बेनकनळी या स्थानावरती एक यल्लम्मा देवीचं पुरातन आणि प्राचीन मंदिर आहे. या देवीची स्थापना ही त्या ठिकाणी आदी मैलारच्या स्थापनेच्या समांतर मानली जाते. म्हणजे ज्या वेळेला त्या ठिकाणी आदी मैलारमध्ये म्हणजेच प्रेमपुरीमध्ये खंडोबा हा त्या ठिकाणी नांदत होता किंवा म्हाळसा राणी ही त्या ठिकाणी संसार करत होती, त्यावेळेला म्हाळसा आणि खंडोबा यांच्या भेटीसाठी परशुराम आले आणि परशुरामाच्या नावाने त्या ठिकाणी एक गुप्त कुंडसुद्धा आदी मैलारमध्ये पूर्वीच्या काळी होतं. हल्ली जे कुंड बुजलेलं आहे, परंतु ग्रंथामध्ये आपल्याला त्याचा परशुराम तीर्थ नावाने उल्लेख आढळतो. हे परशुराम तीर्थ म्हणजे ज्या वेळेला भगवान परशुराम खंडोबा आणि म्हाळसाच्या भेटीसाठी आदी मैलारमध्ये आले, त्या ठिकाणी त्यांनी हातपाय धुवून स्नान केलं आणि कुंड निर्माण केलं. ते कुंड म्हणजेच परशुराम कुंड किंवा परशुराम तीर्थ.
आता भगवान परशुरामाने स्वतःच्या मातेची स्थापना बेनकनळी या गावामध्ये केली आणि तिला त्या ठिकाणी यल्लम्मा म्हणजेच सर्वांची माता अशा पद्धतीचं नावसुद्धा प्राप्त झालं. जेच नाव आपल्याला त्या ठिकाणी सौंदतीमध्ये, कोकटनूरमध्ये, जतमध्ये, मन्नूरमध्ये, हडलगीमध्ये किंवा कर्नाटक प्रांतामध्ये ऐकायला मिळतं. म्हणजेच रेणुका मातेला त्या ठिकाणी यल्लम्मा हेच नाव आहे. म्हणजे यल्लम्मा दुसरी तिसरी कोणी नसून श्री रेणुका आहे. आता बघा, खंडोबाची पत्नी म्हाळसा राणी. म्हाळसा राणीचं माहेर म्हणजे नगर जिल्ह्यातील नेवासा आणि नेवासा गावामध्ये म्हाळसा राणीचे पिता म्हणजे तिमशेट वाणी. म्हाळसा ही वाण्याची कन्या. तिमशेट वाणी यांचं कुलदैवत माहूरगड निवासिनी श्री रेणुका देवी होतं आणि ते दरवर्षी नित्यनेमाने कुळाचार म्हणून रेणुका देवीला जात असत. आता याची जर साक्ष आपल्याला बघायची झाल्यास आपण जर माहूरगडावरती गेलो तर त्या ठिकाणी शेवाळ तळ्यापाशी म्हणजेच मातृतीर्थापाशी आपल्याला खंडोबा म्हाळसा यांचं मंदिर आढळतं. या मंदिरामध्ये खंडोबा आणि म्हाळसा यांच्या मूर्ती आहे आणि त्यांच्याच बाजूला सती म्हणून रेणुकेचा हात कोरलेला आहे. हा हात म्हणजे म्हाळसा राणीवरती रेणुका देवीचा आशीर्वाद आहे, आशीर्वचन आहे, कारण ती तिच्या माहेरची कुलस्वामिनी कुलदेवता होती. या ठिकाणी खंडोबा हा असणारा शिवाचा सहावा भैरव अवतार आहे. शिवाने भैरव अवतार घेतला आणि भैरव अवतारामध्ये जो सहावा अवतार झाला तो म्हणजे मार्तंड भैरव. त्याच पद्धतीनुसार इकडे महाविष्णूने जे 10 अवतार घेतले त्यापैकी सहाव्या क्रमांकाचा जो अवतार होता तो म्हणजे परशुराम. आता इथे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, विषय थोडासा किचकट होत चाललेला आहे, तो असा, भगवान विष्णू म्हणजे त्या ठिकाणी असणारा हरी आणि शंकर म्हणजे हर, हर आणि हरी म्हणजे शंकर आणि विष्णू. धर्मशास्त्रानुसार हर आणि हरी हे एकामेकांच्या नेहमी सानिध्यामध्ये राहतात, सदैव एकामेकांच्या सोबत अवतार धारण करतात आणि ते एकामेकांना पूरक असे देवता आहेत. म्हणजेच काय, जिथे विष्णू तेथे शंकर, जेथे शंकर तेथे विष्णू. हे जर बघायचं झाल्यास राम अवतारामध्ये ज्या वेळेला रामाला रावणावरती चढाई करायची होती त्याने त्या ठिकाणी वाळूचं शिवलिंग करून प्रथम शंकराची पूजा केली आणि नंतर सेतू निर्माण केला आणि यालाच रामेश्वरम हे नाव प्राप्त झालं. त्याचबरोबर ज्या वेळेला माता पार्वतीने प्रभू रामाची परीक्षा घेण्याचा प्रयत्न केला होता सीतेचं रूप धारण करून, त्यावेळेला शंकराने सांगितलं होतं पार्वतीला की राम हे माझं इष्टदैवत आहे, तू रामाची परीक्षा बघू नकोस. म्हणजेच काय, त्या ठिकाणी विष्णू सदैव शंकराचं चिंतन करतो आणि शंकर सदैव विष्णूचं चिंतन करतो, असे ते एकामेकांना पूरक देवता आहेत.
मग ज्या ठिकाणी शंकराने सहावा अवतार त्या ठिकाणी मार्तंड भैरव धारण केला, त्याच पद्धतीनुसार महाविष्णूचा सहावा अवतार म्हणजेच परशुराम आणि त्या ठिकाणी असणारा मार्तंड भैरव खंडोबा हे एकामेकांना पूरक. आता ज्या ठिकाणी परशुरामाची आई म्हणजे रेणुका माता, हिचा जर परशुराम मुलगा असेल तर त्या परशुरामाचाच पूरक असणारा शंकराचा अवतार म्हणजेच मार्तंड भैरव याची सुद्धा रेणुका आईच लागेल, बहीण किंवा बायको लागणार नाही. दुसरा मुद्दा म्हणजे रेणुका देवी ही एकुलती एक अशी देवता आहे जी त्या ठिकाणी जमदग्नी ऋषींसोबत सरणावरती चढून जमदग्नी ऋषींचं मुंडकं स्वतःच्या मांडीवरती घेऊन, शिर स्वतःच्या मांडीवरती घेऊन सती गेलेली आहे. आणि धर्मशास्त्रानुसार जी महिला स्वतःच्या पतीसोबत सती जाते तिला तिन्ही देवी देवता म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश मातृस्थानी मानून वंदन करतात. ही सती प्रथा आपल्या भारतामध्ये अनेक वर्ष चालत राहिली. ती कुप्रथा सुद्धा आहे, याचं मी समर्थन करत नाही, कारण की एखाद्या विधवा महिलेला तिच्या नवऱ्यासोबत जाळून टाकणे किंवा सरणावरती पेटवून देणे ही एक प्रकारची क्रूरताच म्हणायला हवी. परंतु पुरातन काळामध्ये ज्या तपस्विनी साध्वी स्त्रिया होत्या त्या कुठल्याही प्रकारच्या आगीशिवाय स्वतःच्या तपो अग्नीने स्वतःच्या पतीसोबत भस्म व्हायच्या. म्हणजे सरणाला कोणीही आग लावत नसे, स्वतःच्या तपोशक्तीमुळेच त्या ठिकाणी अग्नी उत्पन्न व्हायचा. याचं उदाहरण जर बघायचं झाल्यास तर जालंधर नावाच्या राक्षसाची पत्नी वृंदा ही जालंधरासोबत सती गेली. तिचंच एक स्वरूप म्हणजे आपली तुळस, या तुळशीला आपण पवित्र मानतो. दुसरं सतीचं उदाहरण म्हणजे मेघनाद म्हणजेच इंद्रजित याची पत्नी सुलोचना, जी रावणाची सून होती. सुलोचना ही सुद्धा इंद्रजित सोबत सती गेली आणि तिला स्वतः साक्षात प्रभू श्रीरामाने वंदन केलं, म्हणजे विष्णू भगवानांनी तिचं दर्शन घेतलं, कारण ती सती होती. माहूरगड निवासिनी रेणुका मातेच्याच बाजूला असणारी भगवान दत्तात्रय स्वामी यांची आई अनुसया माता, ज्या अनुसया मातेने ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवांची बालकं तयार केली. कुठल्या जोरावर? तर फक्त स्वतःच्या सतीत्वाच्या जोरावरती. म्हणजेच त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश जिच्या पाया पडतात अशी ती सतीत्व आणि सतीची शक्ती. अशाच पद्धतीनुसार माहूरगड निवासिनी रेणुका किंवा सौंदतीची यल्लम्मा, कुठलंही रेणुकेचं स्वरूप घ्या, ही रेणुका जमदग्नी ऋषींसोबत सती गेलेली आहे आणि त्यामुळे ती संपूर्ण जगाला, त्रिदेवांना, 33 कोटी देवी देवतांना वंदनीय अशी आहे, मातृस्थानी अशी देवता आहे. जसं म्हणतात तुळजाभवानी खंडोबाची बहीण आहे, अजून म्हणतात की टमकी देवी टमक्या देवाची बहीण आहे, बायको आहे, ते नातं रेणुकेला लागू होणार नाही. रेणुका ही कुठल्याही देवाची त्या ठिकाणी माताच लागेल. याचं कारण असं की ती तिच्या पतीसोबत सती गेलेली आहे आणि सतीचं वचन असं असतं की तिला ब्रह्मा, विष्णू, महेश काय जगातील आदी अंत अणुरेणूपासून सर्व सृष्टी वंदन करते, कारण तिने स्वतःच्या शरीराला स्वतःच्या पतीसोबत भस्म केलेलं असतं. त्यामुळे ती कोणाची पत्नी होऊ शकत नाही, कोणाची बहीण होऊ शकत नाही. ती पराशक्ती जगन्माता जगदंबा आदिशक्ती महासतीच राहील.
आणि अशी ही महासती रेणुका या ठिकाणी असणाऱ्या खंडोबाची असो, त्या ठिकाणी असणाऱ्या ज्योतिबाची असो, ही माता लागते. आणि यामुळेच त्या ठिकाणी माहूरगडावरती जे शेवाळ तळं आहे म्हणजेच मातृतीर्थ आहे, तिथे आपल्याला खंडोबाच्या मंदिरामध्ये खंडोबा आणि म्हाळसा यांच्या बाजूला आशीर्वाद देताना सतीचा हात सुद्धा दिसतो. आणि हे मंदिर मी माझ्या एका माहूरगड दर्शन या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवलेलं सुद्धा आहे. याबरोबरच जी रेणुकेची मूळ पीठाची आरती आहे, जी आरती आपण 3.5 शक्तिपीठांची आरती म्हणून संबोधतो, जी अभिजित जाधव यांनी अतिशय सुंदर आवाजामध्ये त्या ठिकाणी गायलेली आहे, त्या आरतीमधील शेवटचं कडवं बघा. शेवाळ तळं तिथं आंबेचं ठाणं, म्हणजेच शेवाळ तळ्यावरती रेणुकेचं स्थान आहे. तिथे नांदले ऋषी हर हर मार्तंडराव, म्हणजेच त्या शेवाळ तळ्यापाशी जिथं आंबाबाई रेणुकेचं स्थान आहे तिच्यापाशी हर हर मार्तंडराव, म्हणजे हर म्हणजे भगवान शंकर, शंकराचा अवतार असणारा मार्तंडराव म्हणजेच खंडोबा नांदलेला आहे. दत्त अवधूत राव चरणी मागती ठाव, म्हणजेच त्रिदेवांचा अवतार म्हणजेच ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिघांचा अवतार असणारे दत्तात्रय स्वामी दररोज रात्री तिच्या मांडीवरती झोपायला माहूरगडवरती जातात आणि तिचं दर्शन घेतात, अशी रेणुका. म्हणजेच काय, या आरतीमध्ये आपल्याला ही आरती हजारो वर्षापूर्वीची आहे, जी परंपरागत पद्धतीनुसार गोंधळी म्हणतात. या आरतीचा सरळ सरळ अर्थ म्हणजे दत्तात्रय ब्रह्मा विष्णू आणि महेश हे जिचे चरणवंदन करतात. म्हाळसा राणी हिचं कुळदैवत या ठिकाणी रेणुका देवी होती. स्वतः खंडोबाजीच्या दर्शनासाठी माहूरगडावरती येऊन स्वतःची छाप सोडून गेला, अशी ही रेणुका माता त्या ठिकाणी वंदनीय आहे. त्यामुळे या ठिकाणी मी सांगतो, खंडोबाने रेणुकेची खून म्हणून स्वतःच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ धारण केलेली आहे, जी आपण बघू शकतो. आता खंडोबा त्या ठिकाणी असणारा भैरव पूर्ण अवतार म्हणजेच शंकराचा अवतार, शंकराच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा असतात, परंतु खंडोबाने रुद्राक्ष माळेबरोबरच कवडी माळ सुद्धा धारण का केली, तर ही कवडी म्हणजेच भगवान परशुरामाने कपर्दिक नावाच्या दैत्याचा वध करून रेणुका मातेला अर्पण केलेला दागिना आहे. आणि ह्या रेणुकेचीच खून, रेणुकेची शक्ती, तिची एक अस्तित्वाची जाणीव म्हणून खंडोबाच्या गळ्यामध्ये आपल्याला कवड्यांची माळ दिसते. तर अशा पद्धतीनुसार या ठिकाणी या व्हिडिओमध्ये हे एक मी रहस्य सांगितलं. आणि जे आपलं जेजुरी गडावरती असणारा कडेपठार मंदिर आहे, म्हणजे खंडोबाचा जुना गड आहे, या खंडोबाच्या जुना गडावरती खंडोबाच्या मंदिरापासून काही अंतरावरती आपल्याला त्या ठिकाणी दत्तात्रय आणि रेणुका माता यांची स्थापना सुद्धा आढळते. ही दत्तात्रय आणि रेणुकेची स्थापना म्हणजेच माहूरगडचं प्रतीक आहे.
आणि त्या ठिकाणी म्हाळसा राणीचं माहेरचं कुळदैवत म्हणून रेणुकेला पूर्ण मान आहे. आजही नेवासा शहरामधील जे वाणी परंपरागत आहेत या परंपरागत वाणी कुळाला रेणुका देवी हीच कुलस्वामिनी आहे आणि ते भक्त माहूरगडवरती दरवर्षी दर्शनाला सुद्धा जातात. आजची ही माहिती तुम्हाला आवडलेली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलला त्या ठिकाणी शेअरसुद्धा करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.